सांगकामी लोक स्वतःचं आयुष्य स्वतःच बरबाद करत असतात. या काही वाईट सवयी असतात ज्या त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये नुकसानदायक ठरतात. तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये नुकसान होऊ नये असे जर वाटत असेल तर या काही वाईट सवयी ज्या आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नेहमी कोणाच्या तरी धाकात राहणे, सांगकाम्यासारखी कामे करणे हे सोडून द्यायला हवे. स्वतःची अशी वेगळी ओळख निर्माण करा. दुसऱ्याचे घेतलेले उपकार अस्तित्व हे संपवतात. सतत चिंता आणि काळजी करू नका. आयुष्य हे खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा. सततची चिंता आणि काळजी करून तुम्ही आजारपण मागे लावून घेता. विशेषतः चिंता आणि काळजीमुळे स्त्रियांमध्ये आजार हे जास्त वाढतात. पुरुषांमध्ये हार्ट अटॅकचे प्रमाण हे वाढते. ब्लड प्रेशर, मधुमेह यांसारखे आजार मागे लागतात. मानसिक तणावामुळे कुठल्याही गोष्टीत किंवा कामात लक्ष लागत नाही. व्यसन माणसाची शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि सामाजिक हानी करते. ही हानी कधीही भरून न येणारी असते. व्यसनामुळे माणसे दूर तर जातातच, नातेसंबंध खराब होतात, लोकांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो, आपल्याबद्दल कुठलाही व्यक्तीच्या मनात मानसन्मान काहीही राहत नाही. आपल्याकडे कितीही कौशल्य असले, गुण असले तरी आपल्या एका वाईट सवयींमुळे आपण सगळं काही गमावून बसतो, आपली इमेज खराब करून बसतो. मनामध्ये न्यूनगंड कधीही बाळगू नका. स्वतःला कमी लेखण्याने स्वतःचा आत्मविश्वास हा कमी होतो आणि आत्मविश्वास कमी झाला तर तुम्ही समाजात आणि चार लोकांमध्ये सन्मानाने वावरू शकत नाही. प्रत्येक व्यक्ती हा वेगळा असतो आणि प्रत्येकात काही ना काही कौशल्य हे असतेच, वेगळे पण असते. त्यामुळे आपल्याला एखादी गोष्ट ही येत नसेल तर त्यासाठी कमीपणा वाटून घेण्याची अजिबात गरज नसते. आपल्याकडे जे आहे त्यात आपण आणखी कसे पुढे जाऊ याकडे लक्ष देणे महत्त्वाचे ठरते. समोरच्याकडे जे आहे ते आपल्याकडे असेलच असे नाही आणि आपल्याकडे जे आहे ते समोरच्याकडे असेल असेही नाही. म्हणून कुठल्याही गोष्टीसाठी स्वतःबद्दल स्वतःच्या मनात न्यूनगंड बाळगण्याची गरज अजिबात नाही. आळसामुळे आपलं व्यक्तिमत्व, कर्तव्य आणि बुद्धी ही नेहमीच मागे पडते. आळस झटकून कामाला लागले तर आयुष्यात पुढे जाणे शक्य आहे, पण आळशी व्यक्ती कधीही पुढे जाऊ शकत नाही आणि आपलं आयुष्य हे कोणीही काहीही मिळू शकत नाही. काही करायचे असेल, मिळवायचे असेल तर आपल्याला आपल्यातला आळस हा झटकून काम करावे लागणारच आहे, मेहनत ही घ्यावीच लागणार आहे. घरातील खाजगी गोष्टी कधीच कोणाला सांगू नका, नाहीतर लोक पाठीमागे तुमची मस्करी तर करतीलच, तसेच वेळप्रसंगी त्या गोष्टीचा गैरफायदा देखील घेतील. घरातल्या गोष्टी शक्यतो घरात मिटवण्याचाच प्रयत्न करा. घरातील वादविवाद, भांडणे किंवा आणखी काही गोष्टी, महत्त्वाचे निर्णय हे इतरांना बाहेर सांगत बसू नका. समोरचा व्यक्ती स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्या गोष्टींचा गैरफायदा उचलू शकतो.
किंवा आपण सांगितलेले आपले गुपित हे तिसऱ्या व्यक्तीजवळ बोलू देखील शकतो, ज्यामुळे आपल्याला मानसिक त्रास हा सहन करावा लागू शकतो. नीट पारखल्याशिवाय कोणालाही जवळ करू नका. लोकांवर ठेवलेला अंधविश्वास तुम्हाला अडचणीत आणू शकतो. त्यामुळे आपल्या आयुष्यात येणारा प्रत्येक माणूस हा पारखूनच घ्यावा. बऱ्याच वेळेस आजूबाजूचे लोक दाखवतात एक आणि आतून असतात एक. चेहऱ्यावर चांगुलपणाचे मुखवटे घालून फिरत देखील असतात. अशा लोकांना ओळखणे हे देखील गरजेचे असते. त्यामुळे वेळीच आपण आपलं नुकसान होण्याऐवजी स्वतःला वाचू शकतो. कधीही कोणाच्या भांडणात पडून किंवा आपण असं काही कृत्य करू नये जेणेकरून आपल्याला पोलीस स्टेशन, कोर्ट कचेऱ्या किंवा अनेक भानगडी मागे लागतील. कधीच कोणाला जामीन देखील राहू नका. पोलीस स्टेशनची पायरी आपल्याला चढायला लागू नये याची नेहमीच काळजी घ्यायला लागा. तसेच आपल्या आजूबाजूची लोकं ही सज्जन आणि सद्वर्तनी असतील याची देखील काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. सतत तक्रार करणे, रडत बंद बसणे न कोणालाही आवडत नाही. तुमच्या अशा वागण्याने तुम्ही नकारात्मक विचार करणारे आहात असे दिसते. तसेच तुमच्या आजूबाजूचे वातावरण देखील नकारात्मक देखील होऊ शकते आणि आपल्या आजूबाजूचे लोक आपल्यापासून ही दूर पळायला लागतात. हा कायमच नकारात्मक बोलतो, निगेटिव्ह राहतो, रडत राहतो, कायम आपले दुःख कवटाळून बसतो आणि दुसऱ्यांनाही सांगून समोरच्या व्यक्तीला नकारात्मक करतो, म्हणून लोक आपल्यापासून दूर जातात. कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका, विश्वासघात देखील होऊ शकतो, कारण हे कलियुग आहे. स्वार्थाशिवाय कोणीही तुमच्या जवळ येणार नाही, मग कोणी कितीही जवळचा असो. म्हणून आपण एखाद्यावर विश्वास ठेवताना समोरची व्यक्ती आपल्या विश्वासास पात्र आहे की नाही हे एकदा तपासून पाहणं देखील तितकंच गरजेचं आहे. एखाद्यावर ठेवलेला आंधळा विश्वास आपल्याला खूप मोठ्या अडचणीत किंवा संकटांमध्ये आणू शकतो आणि त्यामुळे आपलं कधीही भरून न येणारं मोठं नुकसान देखील होऊ शकतं. त्यामुळे सतर्क राहा आणि काळजी घ्या. जास्त गोड बोलणारे लोक जास्त जवळ करू नका. तोंडावर जास्त गोड बोलणारे लोक हे जास्त घातक ठरतात. विनाकारण स्तुती करणारे, जवळीक दाखवणारे यांचा सुप्त हेतू हा ओळखता आला पाहिजे. हेतू ओळखता नाही आला तर आपलंच नुकसान होऊ शकतं. आपल्या आयुष्याला कुठलाही काळ परत येत नाही. बालपण असो किंवा तरुणपण, आपल्या आयुष्यातल्या सगळ्यात महत्त्वाच्या आणि उमेदीच्या, मेहनतीच्या आणि आनंदाने जगण्याचा काळ म्हणजे तरुणपण. तारुण्य परतून येत नाही, म्हणून तारुण्यात बेछूट वर्तन करू नका. सगळ्या गोष्टींचा आनंद घ्या, परंतु कुठल्याही गोष्टीच्या कामात किंवा अडचणीत सापडून आपले आयुष्य हे बरबाद देखील करू नका.
तुमच्याकडे असणारे स्किल्स कधीही वाया घालू नका. त्याचा योग्य तो मोबदला घ्या, कारण फुकट मिळालेल्या गोष्टींची लोकांना किंमतही नसते. म्हणून आपण करत असलेले काम, आपल्या कौशल्याला, आपल्या कामाला हे स्वतः महत्त्व द्या, तर इतर लोक तुमच्या कामाला महत्त्व देतील. आपल्याला सोडून गेलेल्या व्यक्तींचा जास्त काळ हा शोक करत बसू नका. जवळ आहेत त्यांची काळजी घ्या, कारण काळ हा झपाट्याने पुढे चालला आहे. आपणही काळासोबत चालायला हवे. शोक केल्याने आपल्या आयुष्यातून निघून गेलेली व्यक्ती परत येत नाही. म्हणूनच आपल्याजवळ जे आहेत त्यांना जपायला शिका. मूर्ख लोकांच्या नादी कधीही लागू नका आणि आपला वेळ मात्र व्यर्थ वाया घालू नका. मूर्ख लोकांचा मालक होण्यापेक्षा शहाण्या माणसांचे नोकर बनणे हे कधीही चांगले. म्हणूनच आयुष्यात कुठल्या व्यक्तीची संगत करायची हे आपणच ठरवायचं. त्यावर आपल्या आयुष्यातील आपलं नुकसान आणि फायदा हे देखील अवलंबून असतं. आपण नेहमीच ऐकतो, राग हा माणसाचा शत्रू आहे. रागात घेतलेले निर्णय हे बऱ्याच वेळेस चुकीचे देखील ठरतात किंवा नुकसानदायक ठरतात. रागात उचललेले पाऊल हे नेहमी चुकीच्या दिशेने घेऊन जाते. म्हणून नेहमी आपलं डोकं शांत आणि मन देखील स्थिर ठेवा. कुठलीही गोष्ट अति केली की तिची मातीच होते या म्हणीप्रमाणे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. कुठलीही गोष्ट जास्त प्रमाणात करणे नुकसानदायकच ठरू शकते. अति सर्वत्र वर्जयेत, मग ते कुठल्याही बाबतीत असो, आपली वागणूक असो किंवा आपले समाजातील वर्तन असो. माणसाला कायम कोशात जगण्याची सवय असते, म्हणजेच तो स्वतःच्या आजूबाजूला स्वतःसाठी सेफ्टी वातावरण तयार करत असतो आणि त्यातच तो जगत देखील असतो. कम्फर्ट झोन म्हणतो आपण त्याला. त्या बाहेर तो कुठलीही रिस्क घेण्याची तयारी दर्शवतच नाही, त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्नही करत नाही. त्यामुळे अशा माणसांची प्रगती ही एका मर्यादेपर्यंत होते. स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा आणि काहीतरी नवीन करण्याचा, शिकण्याचा प्रयत्न करा. रिस्क घेऊन काम करा. रिस्क घेतल्याशिवाय मोठे यश देखील कधीच मिळत नाही. आजकालच्या व्यक्तींना, आजकालच्या पिढीला व्यसन असेल तर ते सोशल मीडियाचे आहे. सोशल मीडिया, टीव्हीवरील मालिका आणि चित्रपट यामध्ये दाखवलेल्या सगळ्याच गोष्टी या खऱ्या नसतात ना, त्या आभासी असतात, काल्पनिक असतात, हे कायम लक्षात असावे. म्हणून सोशल मीडियावरती जे काही चाललं आहे, कायम आपण या गोष्टीला विसरलं गेलं पाहिजे की आपल्या आयुष्यात किती परिणाम करून घ्यायचा हे देखील आपणच ठरवायला हवं. तुमचा पगार किती आहे हा कधीच कोणाला सांगू नका. तुमच्या पगारावरून लोक तुमची किंमत ठरवतात.
तुम्हाला किती मानसन्मान द्यायचा हे देखील ठरवतात. आणि आपण काय आहोत हे आपल्याला चांगल्याच प्रकारे माहीत असतं. म्हणून केवळ आपल्या आर्थिक उत्पन्नावर कोणी आपली किंमत करावी हे योग्य नाही. म्हणून काही गोष्टी या इतरांना न सांगणे हे आपल्यासाठी योग्यच असते. स्वतःला गरजेपेक्षा अधिक महत्त्व देऊ नका, कारण स्वतःला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिल्याने तो अहंकार असतो आणि अहंकार निर्माण झाला, अहंकारामुळे ही दुर्गती देखील सुरू होते. रावण मारला गेला तो त्याच्या अहंकारामुळेच. त्याच्याकडे विद्वत्ता होती, कौशल्य होते, तो बुद्धिमंत देखील होता, तरीही फक्त त्याचा अहंकार त्याचा शेवट हा कारणीभूत ठरला. तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी माणसे ही नीट पारखा. पारखण्यात जर चूक झाली तर आयुष्य हे बर्बाद झालेच म्हणून समजा. आपल्या आयुष्यावर, आपल्या आयुष्यात आजूबाजूच्या लोकांचा किती परिणाम होत असतो, मग तो सकारात्मक असो किंवा नकारात्मक असो. म्हणून नेहमी आपल्या आजूबाजूला चांगले आणि सकारात्मक लोक असायला हवेत, जे आपली काळजी घेतील, आपल्या भावनांना योग्य वेळी वाट मोकळी करून देतील, आपल्या भावना समजून घेतील. नाहीतर आपल्या भावनांचा उद्रेक होतो आणि भावना मनामध्ये साठवून ठेवल्यास मानसिक आरोग्य देखील बिघडू शकते. यामुळे आपणास अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. आर्थिकरित्या साक्षर बना, नाहीतर कितीही पैसे आले तरी त्याची बचत आणि गुंतवणूक ही कधीही होणार नाही. परिणामी परिस्थिती आहे तशीच राहील. आपल्या 90% अडचणी या 5 किंवा या अनेक गोष्टींमुळे आहेत. आपल्याकडे आर्थिक नियोजन नाही, पैशांची बचत आणि त्याचा वापर याचे ज्ञान नाही. आपल्या कर्मावर कायम लक्ष ठेवा, विश्वास ठेवा, माणुसकी कधीच सोडू नका. आपण जपलेली माणुसकी म्हणजेच ईश्वरभक्ती होईल. समाजामध्ये माणुसकीचे वागलात तर देवाने कोणत्याही देवाला जाण्याची गरज पडणार नाही. देव आपल्या कर्मातच भेटेल. वाईट सवयी जडण्याची सर्वात मोठे कारण म्हणजे आपली संगत. त्यामुळे नेहमी चांगल्या माणसांची संगत निवडा. आपल्या आजूबाजूला नेहमी चांगले लोक असू द्या, ज्या लोकांमुळे आपली कायम प्रगतीच होईल, मग ती आर्थिक, सामाजिक, मानसिक कुठल्याही बाजूने असो. शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चपलेला कधीही नाव ठेवू नका, कारण भाकरी आज जरी शिळी आहे पण काल त्याच भाकरीने आपलं पोट हे भरलं होतं आणि चप्पल आज जरी तुटली असेल पण तिने काल आपल्याला आधार दिला होता. म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती हा फार मोलाचा आहे आणि तिची किंमत ही केवळ वेळ आल्यावरच कळते, हे लक्षात ठेवा. जर एखादी व्यक्ती तुमच्याबरोबर वाईट वागली असेल तर लगेच नातं तोडण्याची घाई करू नका. थोडा वेळ त्या व्यक्तीलाही द्या, विचार करा, नाहीतर नंतर पश्चाताप देखील होऊ शकतो. आपल्या यशाचा रुबाब हा आपल्या आईवडिलांसमोर अजिबात करू नका, कारण त्यांनी आयुष्यभर मेहनत करून तुम्हाला जिंकवलेले आहे हे देखील विसरता कामा नये. जेव्हा पैसे नसतात तेव्हा झोप येत नाही, या उलट जास्त पैसे येतात तेव्हा झोपेच्या गोळ्या खाऊन झोपावं लागतं. म्हणूनच जीवनात सगळ्या गोष्टी या समतोल राखूनच असायला हव्यात.
आपल्या आयुष्याची राख रांगोळी, आपलं आयुष्य बरबाद होऊ नये द्यायचं नसेल तर या काही वाईट सवयी ज्या आज आपण व्हिडिओमार्फत जाणून घेतल्या आहोत, त्या सवयी जर तुमच्या जीवनामध्ये तुमच्याकडे असतील तर त्या सवयी आजच सोडून द्या. काम, क्रोध, लोभ, मदमोह, मत्सर हे माणसाचे शत्रू आहेत. यापासून स्वतःला कसे वाचवता येईल याकडे लक्ष द्या. वायफळ खर्च करू नका. असलेल्या गोष्टी खरेदी करून पैसे वाया घालू नका. आपल्या पत्नीशी प्रामाणिक राहा. आपले संसारिक आयुष्य आपल्याच हाताने उद्ध्वस्त करू नका. उधार दिलेले पैसे हे परत मागण्यास देखील कधीही लाज बाळगू नका. ते आपल्या स्वतःचे कष्टाचे आणि हक्काचे असतात. तुम्ही पैसे उधार देऊन ते मागण्यास तुम्हाला संकोच वाटला नाही पाहिजे, तर ते तुमचे पैसे बुडाले देखील समजा. वेळोवेळी व्यक्त व्हा. तुम्ही आतल्या आत जर स्वतःचा कोंडमारा केला तर तुमचं आयुष्य, मानसिक आरोग्य हे बिघडण्याची शक्यता असते. मित्र बनवा, कुटुंब जपा आणि स्वतःलाही जपा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा. पुन्हाच अशा नवीन विचारांसोबत लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.